अन्न उत्कृष्टता केंद्र अखेर सोलापुरातच राहणार असून आमदार सुभाष देशमुख यांच्या पाठपुराव्याला यश आलं आहे.
अन्न उत्कृष्टता केंद्र हे बारामतीत हलवण्यात आलं होतं. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यात मोठा रोष पसरला होता. हे केंद्र सोलापुरातच राहावं यासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी अधिवेशनात आवाज उठवला होता. त्याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली होती. सोलापूर जिल्हा हा भरड धान्याची मोठी बाजारपेठ म्हणून ओळखला जातो. ज्वारीचं कोठार म्हणून देखील प्रसिद्ध आहे. सोलापूर जिल्ह्यात बाजारपेठ आणि दळणवळणाची उत्तम सुविधा असल्यामुळं आयात निर्यात प्रक्रिया देखील सुलभ होईल. याचा विचार करता तातडीनं 24 नोव्हेंबरचं परिपत्रक रद्द करून अन्न उत्कृष्टता केंद्र सोलापुरात व्हावं यासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी शासनाकडे वारंवार पाठपुरावा केला होता. अधिवेशनात देखील हा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. अखेर 13 मार्च 2024 रोजी बारामती येथील केंद्र रद्द करून सोलापूर इथंच केंद्र सुरू करावं असा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे. त्यामुळं आमदार सुभाष देशमुख यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं आहे. अन्न उत्कृष्टता केंद्र सोलापुरातच झाल्यास त्याला चांगला वाव आहे. जिल्ह्यात दळणवळणाची व्यवस्थाही उत्तम आहे. त्यामुळं सोलापूरच्या विकासाला चालना मिळेल असं आमदार सुभाष देशमुख म्हणाले. त्याचबरोबर त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे आभार मानले. लवकरच या केंद्रासाठी जागा मिळवून देणार असल्याचंही आमदार सुभाष देशमुख यांनी स्पष्ट केलं.
महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे सोलापूर येथील अन्न उत्कृष्टता केंद्र हे बारामतीला स्थापन करण्याचं परिपत्रक काढलेलं होतं. परंतु हे परिपत्रक काढल्यानं माननीय अजितदादांनी प्रशिक्षण केंद्र हा घेतलं असं म्हटले होते. पण हे परिपत्रक दाखवल्यानंतर अजितदादांनी ते परिपत्रकामध्ये चूक लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित सचिवाला सूचना केली की फक्त प्रशिक्षण केंद्र घ्या आणि अजितदादांनी सुद्धा यासाठी संमती दिली आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आटोकाट प्रयत्न करून सातत्यानं पाठपुरावा करून माननीय मुख्यमंत्र्यांकडून हे परिपत्रक बदल केलं आणि अन्न उत्कृष्टता केंद्र जे आहे ते सोलापुरातच राहिलं पाहिजे. प्रशिक्षण संपूर्ण महाराष्ट्रात होऊ शकतं, पण त्याचं मुख्य केंद्र हे सोलापुरात राहणार आहे. मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचं सर्वांचंच मी मनापासून सोलापूरकरांच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.